सो आम्ही मुंबईकर आलोय Tampa Clearwater in a Florida. So stay tuned with us.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So माझ्या नवीन स्टेटमधल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. आणि आमचं नवीन डेस्टिनेशन आता मी सांगितलंच जसं व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला, आम्ही आलो आहे क्लिअरवॉटर ह्या सिटीमध्ये, जी टॅम्पाच्या जवळच आहे, इन अ फ्लोरिडा स्टेट, जे अमेरिकेचं सनशाईन स्टेट म्हटलं जातं. आणि तसंच आहे ॲक्च्युली, मला थोडंफार मुंबईसारखं वाटलं. सो गुड मॉर्निंग ऑल. आता आम्ही आलो आहे आमच्या नवीन घरी, अजून म्हणणार नाही घरचं, आम्ही अजून आम्हाला कीज मिळायला 8 दिवस जातील, बट आम्ही आलो आहे आमच्या नवीन डेस्टिनेशनला, जिथून आम्ही आता जिथे आम्ही राहणार आहोत. माझे अहो काम करणार आहेत, त्यांची ट्रान्सफर झाली इथे, त्याच्यामुळे. सो आम्ही इथे येऊन मस्त एक हॉटेलमध्ये सूट घेतला आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला किचन वगैरे ॲम्युनिटीज मिळाल्या आहेत आणि खूप सुंदर आहे हे. तुम्हाला चला दाखवते. ठीक आहे, हा एंट्रन्स आहे. हे आम्हाला सेकंड फ्लोअरला आम्ही घेतलं आहे आणि एंट्री केल्या केल्या हा किचन घेतला आहे आम्ही, कारण मला इथून रोज टिफिन वगैरे बनवायला लागेल आहोंसाठी, आमचं जेवण आहे. सो किचनमध्ये त्यांनी भरपूर काही काही अम्युनिटीज दिल्या आहेत आम्हाला, म्हणजे हे भांडी, क्रोकरीपासून सगळे डस्टर्स आणि हे कुकवेअर्स, त्याच्यानंतर डिशवॉशर दिला आहे, त्याच्यानंतर हे कॉफी आणि टी मेकर आहे, मायक्रोवेव्ह आहे, नंतर ह्याच्यामध्ये पण लागणारी वेगवेगळी भांडी वगैरे दिली, वेगवेगळ्या त्यांनी कॉफीज वगैरे दिल्यात बनवायच्या. सो ते पण दाखवते तुम्हाला. सो ह्या वेगवेगळ्या कॉफीज दिल्यात त्यांनी, वेगवेगळ्या ब्लेंडच्या, रेग्युलर कॉफी, डिकॅफ कॉफी वगैरे असं. आणि ह्याच्यात त्यांनी सगळे कॉफीचे आपले शुगर फ्री कॉफीचे चहा बनवायचे पॅकेट्स ते सगळं दिलं होतं. त्याच्यानंतर टॉप दिलं आहे, हे हॉट प्लेट वगैरे आहे, 2 आहे, ते यूज करू शकते मी जेवण करायला. त्याच्यानंतर फ्रीज दिला आहे त्यांनी, मोठा फ्रीज आहे ॲक्च्युली. सो हा बर्फ बघताय, मला एक नवीनच फ्रीजचं मेकॅनिझम आज इथे दिसलं. हे इथे हा बर्फ त्यांचा अचानक पडतो, इथे काहीतरी माहीत नाही, इथे पाणी भरलं जातं आणि झालं बर्फ की आपोआप ह्याच्यात येतं खाली.
काल जाऊन आम्ही संध्याकाळी आल्यामुळे लेट झालं. सामान आणलं आहे काही दूध, अंडी वगैरे. इथे जवळच खूप छान मार्केट पण आहे, तिथे सगळं इवन आपले फ्रेश फिश पण दिसले होते. काल मला काही शूट करायला जमलं नाही कारण आम्ही इतके थकलो होतो. आल्यावर बॅगा टाकल्या आणि पळालो. तो थोडं सामान आणलं, म्हटलं हळूहळू तुम्हाला दाखवेल, पण रूम दाखवते. हे छान त्यांनी लिव्हिंग एरियासारखं हे एक दिलेलं आहे. खूप सुंदर आहे इथे व्ह्यू. आणि इथूनच सगळं आता मी सूर्योदय तुम्हाला आधी दाखवला तो सी डोक्यावर मस्त सूर्य आला आहे. अगदी मला मुंबईत असल्याचा फील येतो आहे. आणि इकडे पुढच्या साईडला दिसतंय का इकडे तुम्हाला गाड्या, आणि त्याच्या पुढच्या साईडला रस्ता क्रॉस करून तिथेच ॲक्च्युली मॉल आहे, जिथे जाऊन आम्ही भाजी, ग्रोसरी वगैरे घेऊ शकतो. पिझ्झा हट आहे, मॅकडी आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि हे आहे डायनिंग त्यांनी दिलेलं आहे, मोठं आहे डायनिंग. हे आमचं सगळं स्टफ त्याच्यावर ठेवलं आहे, ब्रेड वगैरे सगळं. मी चिवडा बनवून आणलेला, प्रीमिक्सेस बनवून आणलेले आहेत. मी काही आम्हाला 2 चेअर दिल्या आहेत. नंतर मोठासा बेड आहे आमचा. Bunny, Bunny good morning, good morning Bunny. <laughs> मोठं किंग साईड बेड आहे. मिनी वगैरे आमचे सगळे झोपलेले आहे इथे. नंतर दोन्ही साईडला बेड रेस्ट टेबल दिलं आहे, ज्याच्यावर सगळं सामान ठेवू शकतो. माझ्या साईडला पण आहे. त्याच्यानंतर एक मोठा TV दिला आहे. आणि याचं डेकोरेशन मला हे इंटिरियर फार आवडलं ॲक्च्युली, खूप छान आहे. त्याच्यानंतर हे इकडे अजून आर्मरेस्ट चेअर दिली आहे. हे पण इकडे अजून एक त्यांनी मस्त छान डेकोरेशन करून ठेवलेलं आहे. इथे थोडासा ऑफिस स्पेस दिला आहे त्यांनी, म्हणजे जरी इकडे असलो आम्ही बसलो तरी ते हो इथे बसून ऑफिसचं काम करू शकतात. सो ऑफिस स्पेस आणि मस्त एरिया दिला आहे. ड्रॉवर्स अजून दिलेत काही सामान ठेवायला. हा एक इकडे मिरर दिला आहे. आणि इथे ऑफिसचं काम करायला चेअर आणि टेबल दिला आहे. आणि आपले गणपती बाप्पा, सो गणपती बाप्पा आमच्या इथे बसले. सो हे सगळं दिलं आहे. प्लस त्यांनी वॉर्डरोब ठेवायला दिला इकडे आतमध्ये. मोठा आहे, स्पेशियस आहे. कपडे लावायला हँगर्स, बॅग ठेवायला वगैरे सगळं दिलं आहे. वरती लॉन्ड्री बॅग वगैरे, लॉन्ड्रीसाठी वगैरे लागणारं सामान दिलं आहे. हे सगळं आहे. सो रूम खूप छान आहे. इथे टुरिस्ट डेस्टिनेशन म्हटलं जातं. अमेरिकेतलं सगळ्यात खूप चांगलं म्हणतात हे आहे शहर. टुरिस्ट इथे खूप जास्त फिरायला येतात, ॲडव्हेंचर्स करायला येतात. आणि हा ॲक्च्युली सी, आम्ही आता बेजवळ, आम्ही राहणार आहोत बे एरियामध्ये. सो बे एरिया म्हणजे इकडचं समुद्रकिनाऱ्याजवळचा एरिया आहे. सो आम्ही डायरेक्ट -2 किंवा -15 डिग्रीमधनं 30 डिग्री टेम्परेचरमध्ये आलो आहे, म्हणजे जवळपास आपलं मुंबईसारखं तापमान म्हणायला लागेल. सो आम्ही काश्मीरमधनं मुंबईला रिटर्न आल्यासारखा हा मला फील येतो आहे. बट हे असं आहे इथे. इकडचे बाथरूम खरंच खूप ह्यूज आणि सुंदर असतात दिलेले. ॲक्च्युली तिकडे हिल्टनचं पण असं छान होतं, इथे पण लाईट अरेंजमेंट, नंतर त्यांनी सगळे आम्हाला टॉवेल्स वगैरे, सोप, शॅम्पू वगैरे, डवचं कंडिशनर, बाथ सोप सगळं दिलं होतं. आणि बॉडी लोशन, नंतर माउथवॉश आणि डवचा छोटा साबण, नंतर मेकअप रिमूव्हर आणि tissue paper rolls, hair dryer आणि काही एक्स्ट्रा सामान पण त्यांनी ठेवलं होतं इथे. इथे इन हाऊस जिम आहे आणि लॉन्ड्री पण आहे. हा एरिया आहे. इन हाऊस त्यांनी छोटंसं पॅन्ट्री दिली आहे.
Mom, you want me to buy some Oreos?
So याच्यामध्ये पॉपकॉर्न दिलेत आणि काय काय बरंचसं वेगवेगळं मॅक अँड चीज आहे, rice and Roni, chocolates, biscuits, Lays वगैरे दिलेलं आहे.
Tell me which one do you want?
आणि इकडे मफिन्स वगैरे आहे आणि ते कॉफी मेकर, टी मेकर आहे. हे सगळं दिलेलं आहे तिथे.
Try this?
So मी आता चहा बनवून घेते. सो मी कॉफी आणि चिप्स घेतले. आता बिल करतो आणि जातो वरती. सो ही कार्ड की आहे, ती लावली की डोअर ओपन होईल.
Let's make the cake like a small cake.
Let's go. बाहेरचा एरिया असा आहे, ग्रीनरी आहे खूप छान, खूप छान वाटतो एरिया. मला आवडला, मला म्हणजे एकंदरीत मला हा एरिया आवडला. आधी स्नोमध्ये आम्ही कंटिन्यू घरात बसलेले असायचो, तर इथे सनी वेदर आहे, आम्ही बाहेर जाऊ शकतो, मस्त फिरू शकतो. सो चला, माझ्यासोबत नवीन ॲडव्हेंचरला तुम्ही रेडी आहात ना? So please like, share and subscribe. Bye bye.
Next व्लॉगमध्ये तुम्हाला पब्लिक्स मॉलमध्ये ग्रोसरी शॉपिंग काय काय आहे, सगळं भाजी मार्केट ते दाखवणार आहे मी. So stay tuned.